हिरवळ, झाडं, पानं, फुलं बघितली की किती छान वाटतं ना या दिवसांमध्ये. बघा ना कसला प्रचंड उन्हाळा चालू झालाय. अजून तर मार्च संपला पण नाहीये. मार्च आत्ता अर्धा झालाय तोपर्यंत इतकं उकडतंय. पुढचे 2 महिने तर बाप रे बाप. आणि या सगळ्यामध्ये तुम्ही जर रेग्युलर साडी घालणारे असाल किंवा तुम्हाला उन्हाळ्यामध्ये साडी छानपैकी कॅरी करायची, उन्हाळ्यामध्ये हमखास हटकून साडीची, तर हे saree hacks तुम्हाला माहित असायलाच हवे. अगदी साधे सोपे पण प्रचंड उपयोगी हे हॅक्स आणि सोबत मिळणारी एक लास्टची बोनस टिप अजिबात मिस करू नका. व्हिडिओ प्रचंड युजफुल, प्रचंड इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी तुमच्यासाठी घेऊन येते फॅशन रिलेटेड DIYs असतील, पर्सनल केअरसाठी असतील किंवा मोटिवेशनल स्टोरी असतील, असे प्रचंड इन्फॉर्मेटिव्ह आणि प्रचंड युजफुल व्हिडिओज. तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन असते ना, तिला क्लिक करा, म्हणजे जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही असा युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मिस होणार नाही. सो हॅक नंबर 1, उन्हाळ्यामध्ये ना तुम्हाला जरी रेग्युलर साड्या घालणाऱ्या असाल किंवा तुम्हाला साडी घालायची असेल, अशा वेळी तुम्ही फॅब्रिक कसं चूज करता हे पण तितकंच महत्वाचं आहे. फॅब्रिकमध्ये तुम्ही शक्यतो ना कॉटन चूज करू शकता, मलमल किंवा मसलिन कॉटन जे येतं ना ते चूज करू शकता. आता कॉटनमध्ये पण ना या प्रकारचं पॉली कॉटन येतं, हे जर चूज केलं ह्याच्यामध्ये आणखीन डबल उकडणार आहे, कारण का तर हे आहे थोडंसं कॉटनमध्येच पण याच्यामध्ये पॉलिस्टर मिक्स आहे. अशा वेळी या साड्या प्रचंड गरम होतात आणि याच्यामध्ये जास्त उकडतं. सो उन्हाळ्यामध्ये चूज करताना शक्यतो ना अशा मसलिन कॉटनच्या चूज करायच्या. या साड्या एकतर नेसायला सोप्या, प्रचंड थंड राहतात अंगावर, कॉटन अतिशय छान आणि थंड असतं, त्याच्यामुळे उन्हाळ्यात जास्त उकडण्याचा किंवा खूप जास्त अंगाला साड्या किंवा कपडे घासण्याचा, चरचर होण्याचा त्रास प्रचंड कमी होतो. त्याच्यामुळे असे मसलिन कॉटन निवडू शकता किंवा त्याच्यासोबतच तुम्ही कॉटन लिनन मध्ये ज्या साड्या येतात अशा लाईट कलरच्या आणि छान अशा लाईट वेटच्या कॉटन लिनन मधल्या साड्या घेऊ शकता. या पण प्रचंड सुंदर तर दिसतातच, खास करून जर तुम्हाला ऑफिस वेअरसाठी वगैरे जर साड्या लागत असतील या प्रकारचे फॅब्रिक तुम्ही नक्कीच चूज करू शकता. या साड्या खूप छान दिसतात, सोबतच यांचे कलर वगैरे छान असे पेस्टल शेड्स येतात, त्याच्यामुळे या उन्हाळ्यामध्ये पण छान अशा I pleasant आणि सुंदर वाटतात. सोबतच हे जे फॅब्रिक आहे हे अजिबात घासत वगैरे नाही किंवा याच्यामध्ये खूप जास्त उकडत नाही किंवा खूप जास्त हे फॅब्रिक हीट ऑब्झर्व करून घेत नाही, त्याच्यामुळे पण या साड्या छान थंड राहतात आणि उन्हाळ्यात कमीत कमी उकडतं.
नंबर 2, साडी फॅब्रिक सोबतच आपण त्याच्यावरती जे ब्लाऊज कॅरी करतो ते पण आपण कसे चूज करतो हे पण तेवढंच महत्वाचं आहे. ब्लाऊज शक्यतो ना एकतर तुम्ही जर स्लीवलेस वापरत असाल तर उन्हाळ्यामध्ये मस्ट स्लीवलेस वापरा. सोबत थोडंसं सनस्क्रीन लावलं किंवा सनकोट घातला की स्लीव्हजवरती म्हणजे हातावरती काळपटपणा किंवा टॅनिंग येण्याची शक्यता बरीच कमी होते. एकतर स्लीवलेसमुळे वगैरे उकडतं कमी, खूप जास्त फॅब्रिक अंगावर घातल्यावर, त्यातल्या त्यात जर तुम्ही थोडेसे जर हेवी वेट असाल तर अशा वेळी तर उकाड्याचा त्रास जास्त होतो. त्याच्यामुळे तुम्ही असे स्लीवलेस निवडू शकता, थोडेसे डीप नेकचे चॉईस करू शकता. आता मी काल परवाचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल त्याच्यामध्ये हा ब्लाऊज घातलेला आहे, तसा पण तुम्ही एखादा छान असा डीप नेकचा मोठा असा मस्त गळा असलेला ब्लाऊज निवडू शकता. याच्यामुळे पण थोडंसं हवा खेळती राहते आणि त्याच्यामुळे कमीत कमी उकडतं. तुम्ही जर स्लीवलेस घालत नसाल किंवा जर इन केस तुम्हाला स्लीवलेस घालायचं नाहीये, ऑफिस वेअरसाठी स्लीवलेस चॉईस करायचं नाहीये, अशा वेळी तुम्ही थोडेसे ना असे 3/4 स्लीवचे पण हे जे प्युअर कॉटन मधले ब्लाऊज येतात ना ह्या प्रकारचे ब्लाऊज निवडू शकता. हा मी ऑनलाईन घेतलेला फ्लिपकार्टवरनं, रेने म्हणून एक ब्रँड आहे, त्याचे ब्लाऊज मिळतात अतिशय छान आणि प्युअर कॉटनचे मिळतात. ते पण तुम्ही असे ब्लाऊज चूज करू शकता. थोडेसे 3/4 स्लीवचे वगैरे घ्यायचे, पण घेताना ना त्यांना मधून डबल अस्तर नसणारे घ्यायचे. आता या ब्लाऊजला मधून डबल अस्तर नाहीये, त्याच्यामुळे याच्यामध्ये खूप जास्त असं एकावर एक लेअरिंग झाल्यामुळं उकाड्याचा त्रास जो जास्त होतो तो अजिबात होत नाही. त्यामुळे या प्रकारचे ब्लाऊज चॉईस करू शकता. किंवा तुम्ही शिवून घेत असताना पण मग प्युअर कॉटनचं अस्तर द्यायचं टेलरकडे आणि सांगायचं की कंपल्सरी हेच लाव, कारण टेलर ना बऱ्याचदा पॉलिस्टरचे वगैरे अस्तर घेऊन लावतात किंवा इव्हन सॅटिनचे सुद्धा लावतात. त्या प्रकारचं अस्तर शक्यतो उन्हाळ्यामध्ये टाळायचं, कारण त्याच्यामुळे हीट जास्त ट्रॅप होते, घाम जास्त येतो आणि परत ते घामाचे पॅच किंवा चक्क घामोळ्या येतात शकता. थोडेसे जर फॅन्सी यूज करत असाल तर तुम्ही इव्हन क्रॉप टॉप सुद्धा ब्लाऊज म्हणून चूज करू शकता किंवा हॉल्टर नेकचे वगैरे जे छान असे क्रॉप टॉप येतात ना त्यातले जर एक दोन लाईट कलर घेऊन ठेवले तर तुम्ही बऱ्यापैकी साड्यांवरती ते मॅच करू शकता. आता मी अंगात घातलेला हा ब्लाऊज पण मी ऑनलाईन घेतलेला आहे. छान असं याच्यावरती वर्क केलेलं आहे, दोरा वर्क केलेलं, खूप सुंदर दिसतो आणि याला पण मधून डबल अस्तर नाहीये, त्याच्यामुळे या ब्लाऊजमध्ये ना उकाड्याचा त्रास बऱ्यापैकी कमी होतो. सोबतच तुम्ही जे स्वेट पॅड मिळतात ते स्वेट पॅड सुद्धा वापरू शकता. बऱ्याच जणींना ना घामामुळे असं बगलेमध्ये वगैरे म्हणजे आपल्या आर्म होलला जास्त घाम येतो, त्याच्यामुळे परत तिथे मग थोडंसं रॅश आल्यासारखे किंवा घामोळे आल्यासारखे होते, ते टाळायचं असेल आणि जर सिल्कच्या वगैरे साड्या घातल्या तर त्याच्या ब्लाऊजला तर चक्क घामाचे पॅच उमटतात, ते जर टाळायचं असेल तर तुम्ही स्वेट पॅड वापरू शकता. ते पण वापरायला अतिशय सोपे आहेत. आपला तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल की मस्ट have things आपल्याकडे कोणत्या असायला हव्या, तर त्याच्यामध्ये स्वेट पॅड कसे यूज करायचे हे पण मी दाखवलेलं आहे. तो पण व्हिडिओ तुम्ही नक्कीच चेक करू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.
नंबर 3, उन्हाळ्यामध्ये जास्त त्रास होतो ते म्हणजे चालताना जे मांड्याला मांड्या घासतात किंवा जास्त घाम येतो पायावरती किंवा पोटावरती किंवा जिथे आपण पेटीकोट बांधलेला आहे आणि त्याच्यावरती साडी खोचलेली आहे तिथे पण मग घामामुळे रॅश येणं, घामोळ्या येणं, लालसरपणा होणं या गोष्टी जास्त व्हायला लागतात. त्याच्यामुळे असं होतं की ते उन्हाळ्यात ना साडी घालायलाच नको, मला तर अजिबात चालताच येत नाही साडी घालून, प्रचंड मांड्या घासतात, मांड्यांना रॅश येतात. असं जर तुम्हाला होत असेल ना तर तुम्ही कुठेतरी पेटीकोट चूज करताना चुकताय का हे पण बघायला हवं. उन्हाळ्यामध्ये शक्यतो ना छान असे जे अगदी सॉफ्ट कॉटनचे, प्युअर कॉटनचे परकर येतात म्हणजे पेटीकोट येतात, शक्यतो तेच वापरायचे. एकतर लाईट कलर आणि त्यातल्या त्यात कॉटन असल्यामुळे काय होतं, घाम बऱ्यापैकी याच्यामध्ये शोषला जातो या प्रकारच्या कापडामुळे आणि त्याच्यामुळे मग चालताना थोडासा त्रास कमी होतो किंवा या प्रकारच्या पेटीकोटमुळे उकडण्याचा त्रास थोडासा कमी होतो. आपण जे या प्रकारचे सॅटिनचे किंवा जे शेपवेअर वापरतो त्याच्यामुळे काय होतं, आणखीन मांड्या वगैरे जास्त अशा दाबून राहिल्यासारख्या किंवा खूप फिट असल्यामुळे त्या प्रकारचे परकर आणखीन चालताना त्रास व्हायला लागतो. या प्रकारच्या पेटीकोटमुळे घाम एकतर अजिबात यांच्यामध्ये शोषला जात नाही या प्रकारच्या कापडमुळे आणि त्याच्यामुळे मग रॅश येणं, घामोळे येणं, जास्त घामाचा त्रास होणं, चालताना प्रचंड त्रास होणं किंवा जिथे आपण पेटीकोट बांधलेला आहे, साडी खोचलेली तिथे परत रॅश येणं ह्या गोष्टी जास्त होतात. त्याच्यामुळे शक्यतो ना छान असे कॉटनचे आणि सॉफ्ट कलरचे पेटीकोट निवडायचे आणि जे आपल्याला अगदी करेक्ट बसतात, आपल्या साईजचे आहेत असेच निवडायचे. फार जास्त मोठे निवडले तरी पण ते खूप जास्त मग फुगल्यासारखे, आणखीन आपण जास्त जाड तर दिसतोच आणि ते आणखीन चालताना मग पायाला वगैरे जास्त घासतात. आणि खूपच जर अगदी शेपवेअर, अगदी फिटिंगचे परकर असतील तर त्याच्यामुळे पण चालताना प्रचंड त्रास होतो. त्यासोबतच तुम्ही चालताना जो त्रास होतो किंवा मांड्याला मांड्या घासतात ते टाळण्यासाठी छान असे शॉर्ट इनर मिळतात, ते तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्याच्यामधले कॉटनचे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला लायक्राचे मिळतील, सॅटिन मधले मिळतील किंवा अगदी वन पीस मध्ये वगैरे घालतो तसे सीमलेस मिळतात किंवा आपले साधे सिंपल कॉटनचे मिळतात. जर तुम्ही खास साडीसाठी वापरताय तर तुम्ही कॉटनचे आणि अगदी आपल्या मांड्यांपर्यंत येणारे असे जे शॉर्ट्स मिळतात ते मधून वापरू शकता. त्याच्यामुळे पण बऱ्यापैकी हा जो पायाला पाय घासणे वगैरे जो त्रास होतो तो बऱ्यापैकी कमी होतो. त्याच्यामध्ये कॉटन असल्यामुळे बऱ्यापैकी घाम शोषला जातो आणि पाय किंवा मांड्या थोड्याशा कोरड्या राहतात. दिवसभर जरी साडी अंगात असली किंवा जरी कितीही घाम आला तरी जास्त घामाचा त्रास होत नाही. नंबर 4, आपण जे उन्हाळ्यामध्ये जी ज्वेलरी वापरतो, ॲसेसरीज वापरतो किंवा हेअरस्टाईल किंवा मेकअप या गोष्टी करतो, जर केस बऱ्यापैकी लांब असतील तर एकतर प्रचंड उकडतं, त्याच्यामुळे केस जर पाठीवर मोकळे असतील तर पाठीवर वगैरे ना असा घाम चांगला गळायला लागतो किंवा चक्क पाठीवरती मग घामोळ्या वगैरे येतात किंवा मग वैतागून आपण काय करतो, केस असे सगळे गोळा करतो, फोल्ड करून वरती बांधून टाकतो किंवा चिमटा पिन लावून टाकतो, त्याच्यामुळे केस खराब होतात. मग अशा वेळी काय करायचं, तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये साडीवरती जर तुम्हाला हेअरस्टाईल करायची तर थोडासा एखादा मेसी बन ट्राय करू शकता, थोडा हाय पोनीटेल ट्राय करू शकता. केस जर माझ्यासारखे शॉर्ट असतील तर असे छान क्यूट पोनीटेल खूप छान दिसतात साडीवरती.
हे ट्राय करू शकता. किंवा जर शक्य असेल तर उन्हाळ्यामध्ये ना चक्क छान असा बॉब वगैरे कट करून घ्यायचा किंवा थोडासा खांद्यापर्यंतचा लेअर करून घ्यायचा, त्याच्यामुळे पण मग उष्णतेचा त्रास किंवा उकाड्याचा त्रास थोडासा कमी होतो. सोबतच मेकअप अतिशय छान आणि मिनिमम ठेवायचा किंवा जे तुम्ही कॉम्पॅक्ट लिपस्टिक चूज करणार आहे ती शक्यतो चांगली ब्रँडेड लॉंग लास्टिंग आणि जो मेकअप असा थोडासा घाम आला की जो ओघळणार नाही या प्रकारचा चूज करायचा, म्हणजे तो अतिशय छान दिसतो. ॲसेसरीज चूज करताना तुम्ही सध्या जी फॅब्रिक ज्वेलरी मिळते ती त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता, कारण ती खूप छान तर दिसतेच, ट्रेंडी आहे, अतिशय छान युनिक वेगवेगळ्या कलरमध्ये मिळते आणि सोबतच ती खूप लाईट वेट असल्यामुळे खूप जास्त उकडण्याचा किंवा हेवी ज्वेलरीमुळे परत मग गळ्याला मानेला वगैरे जास्त घाम येण्याचा प्रॉब्लेम होत नाही. आणि शेवटी आपली बोनस टिप, मी जर तुम्हाला म्हणलं की उन्हाळ्यामध्ये साडी नेसताना पेटीकोट घालण्याची गरज नाही आणि ब्लाऊज घालण्याची गरज नाही, तुम्हाला खरं वाटेल का? येस, जर तुम्हाला साडी कॅरी करायची आहे पण पेटीकोट किंवा ब्लाऊज घातल्यामुळे खूप जास्त उकडतंय, एवढं लेअरिंग नकोय, तर तुम्ही चक्क एखाद्या टॉप वरती सुद्धा साडी मॅच करू शकता. इथे मी दाखवली अशी, इथे मी तुम्हाला चक्क ड्रेप करून दाखवली. तुमच्याकडे जर कोणताही असा एखादा लॉंग कुर्ता असेल किंवा चिकनकरीचा वगैरे व्हाईट मधला वगैरे जर कुर्ता असेल ना, त्याच्यावरती साडी प्रचंड सुंदर, प्रचंड स्टायलिश दिसते. या प्रकारे तुम्ही साडी ड्रेप करू शकता, पेटीकोट घालण्याची गरज नाही किंवा ब्लाऊज घालण्याची गरज नाही. साडी तर छान दिसतेच, पण सोबत खूप जास्त लेअरिंग नसल्यामुळं उकडण्याचा त्रास पण बराचसा कमी होतो. सो ही बोनस टिप तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही अशा वेगळ्या काही स्टाईल चॉईस किंवा तुम्ही असे वेगवेगळे हॅक्स वापरता का हे पण नक्की कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले खास उन्हाळ्यामध्ये साडी नेसण्यासाठी किंवा summer friendly असे साडी ड्रेपिंगचे हॅक्स. त्याच्यामध्ये ब्लाऊज कसा चॉईस करायचा किंवा पेटीकोट कसा चॉईस करायचा, साडीचं फॅब्रिक कोणतं घ्यायचं, त्याच्यावरती हेअरस्टाईल असेल किंवा ज्वेलरी किंवा इतर ॲसेसरीज कशा यूज करायच्या, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. व्हिडिओ आवडला असेल नक्की कमेंट करून सांगा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इतरांसोबत पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण ही युजफुल माहिती नक्कीच मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. Thank you.